भीषण अपघात. चिंचपाडा गावानजीक दुचाकी व पिकअपची जोरदार धडक, एक ठार, चार जण गंभीर जखमी. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर चिंचपाडा गावानजीक गुरुवारी सकाळी झालेल्या भीषण अपघातात रूपसिंग पोसल्या वसावे वय 70 राहणार चिंचपाडा यांचा मृत्यू झाला असून इतर चार जण गंभीर जखमी झाले आहेत. पिकअपने दुचाकीला जोरदार धडक दिल्याने दोन्ही वाहनं महामार्गाच्या बाजूला फेकले गेलीत आणि दोन्ही वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. ही दुर्घटना दिनांक 8 मे 2025 रोजी गुरुवारी सकाळी सुमारे 10 वाजता घडली. नवापूरहून चिंचपाडा दिशेने जात असलेल्या दुचाकीवर तीन जण प्रवास करत असताना न्यू मनहर हॉटेलजवळ मागून येणाऱ्या भरधाव पिकअप वाहनाने दुचाकीला जोरदार धडक दिली. धडक इतकी जबरदस्त होती की दोन्ही वाहनं रस्त्याच्या कडेला फेकले गेलेत. या अपघातात रूपसिंग पोसल्या वसावे वय 70 यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला असून आत्माराम शिवम वसावे वय 41 राहणार चिंचपाडा, लोकेश लक्ष्मण अहिरे वय 30 राहणार चिराई नामपूर तालुका सटाणा जिल्हा नाशिक, अरुण दादाजी सोनवणे वय 40 राहणार चिराई महड आणि महेश युवराज वाघ वय 27 राहणार टेंभे हे गंभीर जखमी झाले आहेत. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी तात्काळ मदतकार्य सुरू केले. नवापूर येथील 108 रुग्णवाहिकेच्या डॉक्टर जानकी वसावे आणि पायलट विनोद देसाई यांनी घटनास्थळी दाखल होत जखमींना विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल केलंय.
सारवटने आवतलो राईट साईडले गाडी 30-40 स्पीडમાંથી अचानक फाचडने ठोकी દીધા તો ઉલટી સુલટી ગાડી પલટી ગયેલી. તેને મને સમજાય ના પછી ગુંડલે પલટી પલટી કેતો જ ગયેલા કે બેન ફાચડને ठोकी देला.
केडा केडा लागला आहे?
काका लागला है रूपसिंग पसलिया अरमान बिन एलान भी लागला है. गाडी तीन पोलटे गेले आणि गाडी एक्सल निंग गेलं आहे. जेंट एक्सल जेंट जेंट.
केसने तुम्हा
आयचीच पाडेने.
लागून गेले. ड्रायव्हर कोणता आता का? आम्ही टमाटे विकायला गेलो तर तुम्ही तुम्ही आड दुकानला फोन करा वाटल्यास किती वाजता निघाला ड्रायव्हर साहेब ना मग काय ओळखील का?
कसं काय झालं आहे?
काहीच सांगता येणार नाही डॉक्टर आहे साहेब.
तिथे प्राथमिक उपचार झाल्यानंतर जखमींना पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आलं. प्राथमिक माहितीनुसार संबंधित पिकअप वाहन हे भाजीपाला वाहतूक करणारे होते, तर दुचाकीवरील व्यक्ती चिंचपाडा येथे जात होते. अपघाताचे दृश्य अत्यंत भीषण होते, त्यामुळे काही काळ महामार्गावर वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. घटनेची माहिती मिळताच पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. Bureau report, Navapur express news, Chinchpada.